रेकी लेवल 2चा क्लास आपण आज घेत आहोत. चक्रा संदर्भातली माहिती आणि त्याचबरोबर जे रेकीचे पारंपरिक चिन्ह आपल्याला मिळतात त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. पहिल्यांदाच मी सांगते सगळ्यांना की आपली जी रेकी आहे that is Usui reiki system आहे. आपली उसुई रेकीप्रमाणे आपण फॉलो करतो. तुम्ही जर नेटवर बघितलं, दुसऱ्या रेकीचे बघितलं तर त्यांच्या प्रत्येकाचे चिन्हांमध्ये तुम्हाला बदल दिसेल. मला जी चिन्ह मिळाली आहेत ती मिळाली आहेत आपल्या रेकी मास्टर वासंतीताई अभ्यंकरांकडनं जे मला आलेले आहेत तेच मी पुढे 25 वर्षापासून मी तेच शिकवतीये आणि तेच मला त्यात व्हायब्रेशन्स जाणवतात. सो सगळ्यांना मी क्लिअर करते की अजिबात इकडचं इकडचं बघून कन्फ्यूज होऊ नका कोणीही. आणि तुम्हाला मी जे शिकवते ती पारंपरिक रेकीची चिन्ह आहेत, ट्रेडिशनल सिम्बॉल ज्याला म्हणतात. त्याच्यातलं पहिलं चिन्ह आहे that is Cho ku rei. दोन Cho ku rei मी तुम्हाला सांगितले आहेत, एक उजव्या हाताचा आणि एक डाव्या हाताचा. तर रेकी सुरू करताना आपण अगोदर उजव्या हाताने सुरू करतो, ऑल फिंगर्स टुगेदर. डावीकडून उजवीकडे आपण हात घेऊन येतो, त्याला परपॅन्डिक्युलर काढतो आणि मग आपण बाहेरच्या बाजूनी अँटी क्लॉकवाईज 3 लूप्स काढतो, 1, 2 आणि 3. 3 लूप्स काढून आपण मधल्या परपॅन्डिक्युलर लाईनला ते जॉईन करतो. आतल्या बाजूनी 2 लूप्स येतात, बाहेरच्या बाजूनी 3 लूप्स येतात, जे मी तुम्हाला काढून शिकवलेले आहेत. तर याला म्हणायचं power symbol. Power symbol एकदा काढायचा, तीनदा म्हणायचा Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. हे चिन्ह काढल्यानंतर आपल्याला जाणवतात खूप vibrations. This is the start of reiki. आपण थोडक्यात त्याला म्हणू शकतो की रेकी सुरू करण्याची चावी. तर याच्याने काय होतं, तर हे जेव्हा Cho ku rei काढतो तेव्हा नकारात्मक ऊर्जा या चिन्हामध्ये आत ओढल्या जातात. मग हे चिन्ह तुम्ही कुठे कुठे काढू शकता? मग हे चिन्ह तुम्ही right from start of the day, म्हणजे उठल्या उठल्या तुम्ही तुमच्या डाव्या हातावर अँटी क्लॉकवाईज Cho ku rei काढायचं आणि मग बाकीची रेकीची चिन्ह काढायची, रेकी घ्यायची आणि मग रेकी बंद करताना दुसरा Cho ku rei काढायचा, जो आहे क्लॉकवाईज Cho ku rei. तो पण आपण उजव्या हातानेच काढतो. डावा हात का उजवा हात याचं महत्त्व नाही की कुठल्या हाताने काढता, फक्त पहिला काढताना अँटी क्लॉकवाईज Cho ku rei म्हणजे आपण खालून वर जातो डावीकडे, त्याला म्हणायचं अँटी क्लॉकवाईज. आणि आपण जेव्हा पूर्ण रेकी घेतो आणि रेकीला बंद करायचं असतं त्यावेळेस आपण करतो क्लॉकवाईज Cho ku rei, that is उजवीकडून डावीकडे, त्याला परपॅन्डिक्युलर. आणि मग आपण जातो क्लॉकवाईज डिरेक्शननी म्हणजे उजवीकडे, त्यावेळेस पण होतात 3 लूप्स बाहेरनं आणि 2 लूप्स आतनं.
हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. आता हे तुम्ही कुठे कुठे काढू शकता, तर Cho ku rei हे फक्त नकारात्मक ऊर्जाच ओढून घेत नाही, तर आपल्या लाईफमध्ये ज्या काही नकारात्मक गोष्टी घडणाऱ्या असतील तर त्याची तीव्रता कमी करण्यासाठी हा सिम्बॉल खूप महत्त्वपूर्ण आहे. याला म्हणायचं power symbol, शक्तीचे चिन्ह आपण म्हणू शकतो मराठीतनं. तर याच्यामध्ये तुम्ही बघाल की याच्यामध्ये त्या चिन्हामध्येच आहेत 7 चक्रांचं कनेक्शन. जो सगळ्यात खालचा पॉईंट आहे तो मूलाधार, मग त्याच्या पुढचा पॉईंट स्वाधिष्ठान, मग मणिपूर, मग अनाहत चक्र, मग विशुद्ध चक्र, मग आज्ञा आणि मग आहे सहस्त्रहार चक्र. तर हा इतका महत्त्वाचा सिम्बॉल आहे. अजून हा सिम्बॉल आपण कुठे वापरू शकतो, तर वेगवेगळ्या जर आपल्या स्वतःला पण वाईट सवय असतील किंवा दुसऱ्यांना असतील तर त्या घालवण्यासाठी ह्या चिन्हाचं खूप महत्त्वपूर्ण हे चिन्ह त्याचा रोल प्ले करतो आपण असं म्हणू शकतो. आणि जेव्हा रेकी स्तर 2 आपण पूर्ण करतो तर त्यावेळेस आपल्या 7ही चक्रांना आपल्याला दीक्षा मिळालेली असते, त्यामुळे 7ही चक्रांमधनं ही वैश्विक शक्ती भरभरून व्हायला लागते. आणि आपल्या चक्रांमध्ये कुठे काही छोटे छोटे ब्लॉकेजेस असतील तर ते निघून जाण्यासाठी मदत होते. आणि आपल्याला कळत नाही की कुठल्या वेळेला ही रेकी कशी काम करेल. जसं मी म्हणते की प्रत्येक रेकी लेवल झाल्यानंतर 21 डेज प्युरिफिकेशन पिरियड असतो. 21 डेजमध्ये तुमच्या शरीरामध्ये विविध बदल होत असतात, तुमच्या चक्रांमध्ये बदल होत असतात आणि ती चक्र सक्षम होण्यासाठी मदत होत असते. तर रेकी लेवल 2 झाल्यानंतर मी सगळ्यांना अगदी आवर्जून सांगते की तुम्ही असं अजिबात समजू नका की आता आपल्याला 7 चक्रांची जागृती झालेली आहे म्हणजे आपण रोज रेकी नाही घेतली तरी चालणार आहे. अजिबात नाही. तुम्ही जेवढ्या वेळेला रेकी घ्याल, रेकीचं ध्यान कराल, तर एक तर कंपल्सरीच आहे की दिवसातनं तुम्ही एकदा रेकीची प्रॅक्टिस केलीच पाहिजे. आणि बाबा अजून एक चुकीचा गैरसमज आहे की रेकी लेवल 2 झाल्यानंतर मला जे पाहिजे ते मी लगेचच अचीव करेल, असं होत नाही. तर रेकी लेवल 2 झाल्यानंतर त्या चिन्हांची जादू तुम्हाला लक्षात येण्यासाठी सातत्याने तुम्ही रेकीचं ध्यान करायला पाहिजे. ते पण जर तुम्ही brhma muhurat वर जर ध्यान केलं तर तुमचे ब्लॉकेजेस निघून जाण्यासाठी लवकर मदत होते. म्हणून मी सगळ्यांना सांगते की रेकी लेवल 2 झाल्यानंतरचे 21 दिवस पण खूप महत्त्वाचे आहेत.
आपल्यामध्ये 21 डेज प्युरिफिकेशन पिरियड आहे, तो म्हणजे छोट्या छोट्या मायनर गोष्टी आपण म्हणू शकतो की बऱ्याचशा अशा गोष्टी असतात की त्याच्या आपण विचार करून आपण त्या गोष्टी आपल्या डोक्यात साठवलेल्या असतात किंवा आपल्या प्रत्येक चक्रामध्ये काही ना काही ब्लॉकेजेस असतात. तर ते ब्लॉकेजेस रिमूव्ह करण्यासाठी तुम्हाला सातत्याने रेकी साधना विश्वास ठेवून करावी लागते. मग जेव्हा रेकी लेवल 2 आपण शिकतो, 21 डेज पूर्ण होतात, त्याच्यानंतर आपण आपल्या लोकांसाठी रेकी पाठवू शकतो. जर आपल्यामध्येच जर अडथळे असतील आपल्या चक्रांमध्ये तर आपण दुसऱ्यांना रेकी देऊ शकत नाही. म्हणून आधी आपली चक्र क्लिअर करण्यासाठी तुम्हाला रेकीचा सातत्याने अभ्यास केला पाहिजे, रेकीचं ध्यान केलेलं पाहिजे. म्हणजे रोज तुमच्या चक्रांना आणि 24 पॉईंट्सला तुम्ही रोज रेकी घेतली पाहिजे. आणि त्याच्यासाठी मी एवढे व्हिडिओ टाकत असते की तुम्ही सातत्याने त्याचा अभ्यास करावा. जेव्हा आम्ही रेकी शिकलो तेव्हा वासंतीताईंनी आम्हाला जे काही आमची प्रॅक्टिस होती ती हरिप्रसाद चौरस यांची बासरी, त्याच्यावर आम्ही टायमर लावून आमची प्रॅक्टिस व्हायची. तेव्हा ऑनलाईन काही ऑप्शन नव्हतं. 1998 साली आम्ही महिन्यातनं एकदा वासंतीताईकडे भेटायचो आणि त्याप्रमाणे आमची प्रॅक्टिस सुरू असायची. पण आम्हाला एक छान होतं की आम्हाला रेकी लेवल 2 झाल्यानंतरच आम्ही पेशंट्स आपण करायला घेतो, तसे पेशंट्स लगेचच आम्हाला मिळत होते. म्हणजे वासंतीताई जिथे सांगतील तिथे आम्ही विदाऊट एनी अपेक्षा आम्ही रेकी द्यायला जायचो. त्याच्यातनं आम्हाला कधीही म्हणजे आम्ही असं म्हणत नाही की कधी आम्ही त्या याच्यातनं अपेक्षा ठेवली की आम्हाला हिलिंग दिल्यानंतर आम्हाला काही मिळावं, फक्त आपली रेकीची प्रॅक्टिस व्हायला पाहिजे ह्या भावनेने आम्ही जात होतो. आणि म्हणून मी सगळ्यांना सांगते की रेकी लेवल 2 झाल्यानंतर तुम्ही रेकीची प्रॅक्टिस करायला पाहिजे. तर power symbol खूप छान तुम्ही वापरू शकता. सकाळपासून जेव्हा तुम्ही सुरू करता, हातावर रेकी काढून बाकीची रेकी चिन्ह काढता तुम्ही आणि मग रेकी घेता आणि मग रेकीला तुम्ही बंद करण्यासाठी क्लॉकवाईज Cho ku rei काढता. अजून तुम्ही Cho ku rei कुठे काढू शकता, तर तुम्ही तुमच्या पाण्यावर Cho ku rei काढू शकता पिण्या अगोदर. थोडक्यात तुम्ही चार्ज करता तुमच्या पाण्याला. मग अजून तुम्ही रेकीचे चिन्ह कुठे काढू शकता, तर तुम्ही जो काही पदार्थ खाणार आहात किंवा समजा तुम्ही काही करत असाल किचनमध्ये वगैरे, तर त्या पदार्थावर तुम्ही Cho ku rei सिम्बॉल काढू शकता. दोन्ही Cho ku rei त्यावेळेस काढायचे की तो पदार्थ व्यवस्थित होण्यासाठी. किंवा तुमच्याकडे पाहुणे येणार आहेत तर तुम्ही पूर्ण सिच्युएशनला तुम्ही रेकी देऊ शकता. म्हणजे जसं तुमच्याकडे गेस्ट येणार आहे त्याच्या अगोदरचं तुमचं प्रिपरेशन आहे, तुम्हाला काही ठराविक भाज्या करायच्या आहेत, काही ठराविक आयटम्स करायचे आहेत, काही गोष्टी आणायच्या आहेत, तर ही सगळी सिच्युएशन तुम्ही पॉझिटिव्हली इमॅजिन करायची आणि पूर्ण ती सिच्युएशन तुमच्या आज्ञाचक्रातनं बघायची आणि मग तुम्ही तिथे काढायची रेकीची चिन्ह. मग तुम्ही दोन्ही Cho ku rei काढा, आधी पहिलं Cho ku rei काढा, मग हॉन्शा झेशुनेन काढा, मग सेहेकी काढा, मग तुम्ही त्या सिच्युएशनला रेकी द्या. जसं मी सांगितलं की चिबॉलमध्ये तुम्ही घेऊ शकता ती सिच्युएशन आणि सगळं व्यवस्थित पार पडलेलं आहे असं तुम्ही ॲफर्मेशन्स द्यायचे त्या चिबॉलला. मग तुम्ही 5 मिनटं रेकी द्या पूर्ण याला आणि मग परत तुम्ही Cho ku rei काढायचे त्या चिबॉलला, त्या सिच्युएशनला, आणि मग त्या चिबॉलला तुम्ही ब्रह्मांडात ठेवायचे आणि मग तुमचे बघा तुम्ही कामं कशी फास्ट होतात. अजून तुम्ही रेकी कुठे देऊ शकता, तर तुमचं रोजचं तुम्ही अन्न जे ग्रहण करत आहात त्या अन्नावर तुम्ही दोन्ही Cho ku rei काढायचे. जर त्याच्यामध्ये काही निगेटिव्ह इफेक्ट असेल तर तो निघून जाण्यासाठी. आणि मी तुम्हाला आज ठामपणे सांगू शकते 25 वर्षांनी की मी पण Cho ku rei काढते, ती माझी सवय आहे. Cho ku rei काढत असल्यामुळे समजा त्या फूडमुळे जर काही होणार असेल इफेक्ट, चुकून आपण एखादा काही पदार्थ वेगळा खाल्ला गेला तर तो इफेक्ट होत नाही किंवा त्याची तीव्रता कमी होते. तर इतकं इफेक्टिव्ह चिन्ह आहे Cho ku rei. तुम्ही हॉटेलिंगला बाहेर जाता, आपण बाहेर जातो वगैरे, आपल्याला माहिती नाही की आत किचन कसं आहे काय, मग आपण खायला घेतो. आपण सहसा चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जातो, पण एखाद्या वेळेस आपण प्रवासात असताना आपण बाहेरचं पाणी पितो किंवा आपण बाहेरचं अन्न खातो किंवा वडापाव वगैरे काही वेगवेगळ्या गोष्टी आपण खातो, तर त्यावेळेस सगळ्यांनी अगदी न चुकता त्याच्यावर Cho ku rei काढायचे, दोन्ही Cho ku rei. मग तिथे आहे Cho ku rei सिम्बॉल, म्हणजे इतका महत्त्वाचा आहे की त्यातली नकारात्मक ऊर्जा ती कमी करतं. मग अजून तुम्ही कुठल्या वाहनाने चाललेला असाल, कुठे फ्लाईटमधनं चाललेला असाल, तर तुम्ही स्वतः जर ड्राईव्ह करत असाल तर तुमच्या आजूबाजूला पूर्ण त्या वाहनाच्या बाजूला तुम्ही Cho ku rei सिम्बॉल काढायचा किंवा ड्रायव्हर सीटवर जो कोणी बसला असेल त्याच्या बाजूला तुम्ही Cho ku rei काढायचं. अजून तुम्ही पूर्ण ते सिच्युएशन, त्या सिच्युएशनला तुम्ही म्हणजे ड्रायव्हिंग फास्ट सुरू आहे त्याच्या बाजूला पूर्ण तुम्ही Cho ku rei काढा कारच्या, की पुढे काही मिसहॅप होण्या अगोदर त्याची तीव्रता कमी होते आणि ती गोष्ट घडत नाही.
येस स्नेहल बोल, तू काय म्हणतेस?
मला असं विचारायचं होतं ताई की हे सगळे चिन्ह आपण जिथे कुठे असू तेव्हा हाताने करणार आहोत, बरोबर?
राईट,
जसं तू सांगितलं की पाचही बोटं एकत्र आणून अशी.
हो,
पण असं होऊ शकतं ना की एखाद दिवस म्हणजे मी आता गाडी चालवते आहे आणि माझे दोन्ही हात रिकामे नाहीयेत while I am driving, म्हणजे टू व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल, तर तेव्हा मग हे चिन्ह कसे करायचं, म्हणजे काय काय करायचं जर ते चिन्ह मला काढायचं असेल तर?
एक्झॅक्टली. एक तर तुम्ही आधी गाडीवर बसण्या अगोदरच Cho ku rei चिन्ह काढायचं, आणि समजा तुम्हाला गाडी सुरू केली, आता तुम्ही टू व्हीलर चालवताय, तर तुम्हाला आठवलं की अरे माझं चिन्ह काढायचं राहिलंय, तर इमॅजिनरी तुम्ही चिन्ह काढायचं. इमॅजिनरी म्हणजे कसं आहे की थर्ड I तुमच्या दोन्ही भुवयांच्या मध्ये आहे आज्ञाचक्र.
हा.
आज्ञाचक्र म्हणजे डोळे बंद करून तुम्ही आपल्या लोकांना जवळ बघू शकता, म्हणजे तुम्हाला त्यांचे चेहरे आठवू शकता. तसं तुम्ही चिन्ह बघायचंय. Cho ku rei काढून काढून बाय हार्ट तुम्हाला होऊन जातं की कसं काढायचं. तसं चिन्ह तुम्ही इमॅजिनरी तुमच्या गाडीच्या सगळ्या बाजूनी काढायचं. किंवा आपल्यामध्ये रश्मी आहे, ती म्हणते की मी तोंडाने जप केल्यासारखा जप करत जाते, Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. त्याच्यामुळे मला लक्षात येतं की जर ट्रॅफिक खूप असेल तर ट्रॅफिक कमी होते, सिग्नल लागत नाही सहसा, आणि स्मूथली तुम्ही तुमच्या डेस्टिनेशनपर्यंत पोहोचता. तर लक्षात ठेवायचं की जरी तुम्ही ड्रायव्हिंग करत असला आणि नंतर तुम्हाला आठवलं तरी तुम्ही तुमच्या कल्पनेमधनं Cho ku rei काढायचा तुमच्या आजूबाजूला सगळीकडे, दोन्ही Cho ku rei.
म्हणजे इमॅजिनरी हे कायम जर करत राहिलो तरी चालणार आहे. जेव्हा केव्हा मी शांत बसली आणि मी फक्त इमॅजिन करतेय की ते चिन्ह मी काढते आहे, तरी पण ते चालणार आहे.
परत एकदा मी आवर्जून सांगते की 21 डेज तुम्हाला प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे. जेवढं होईल तुम्ही हातावर लिहिण्याची प्रॅक्टिस ठेवा. जरी तुम्हाला पेपर कागद न वही पेन नसेल तरी तुम्ही तुमच्या हातावर प्रॅक्टिस ठेवा रेकीचं चिन्ह काढण्याची, कारण मग ते बाय हार्ट होत नाही तुम्हाला, मग सतत तुम्ही इमॅजिनरीच काढत बसता. तर म्हणून ॲटलिस्ट 21 डेज तुम्ही तुमच्या डाव्या हातावर उजव्या हाताने काढा, किंवा कोणी डाव्या हाताने जर काढत असतील तर तसं पण काही प्रॉब्लेम नाही, त्यांनी उजव्या हातावर ते काढू शकतात. That is not the problem. तर नक्की सगळ्यांनी प्रॅक्टिस ठेवा. आणि असं आहे हे Cho ku rei सिम्बॉल, ज्याच्याने जर कोणाला काही वाईट सवय असतील तर ती वाईट सवय निघून जाण्यासाठी पण ह्या चिन्हाचा वापर होतो. इतकं हे पॉवरफुल सिम्बॉल आहे Cho ku rei. याच्यामध्ये कोणाला काही अजून विचारायचं आहे का? येस ऋतुजा, अनम्यूट होऊन विचार.
हा, ताई, ते ची बॉलचं जे आहे ना, ते मला ते कसं बनवायचं, म्हणजे काय ते, त्याच्याबद्दल हे नाही ना, कळलं नाही ते.
सांगते चिबॉलचं मी. चिबॉलचा व्हिडिओच आहे आपला, तो चिबॉलचा व्हिडिओ मी तुला पाठवते. ॲक्च्युली चिबॉल म्हणजे काय,
मला पण पाठव, मला पण माहित नाही.
तुझी कालच अटेनमेंट झाली ना स्नेहल?
हा, अच्छा, ओके.
हां, 8-10 दिवस झाल्याशिवाय आपण सहसा हे करत नाही, कारण तुमची प्रॅक्टिस तर चिन्हांची व्हायला पाहिजे ना.
ओके.
तेच सांगते मी तुम्हाला, घाईघाईनी सगळं नका करायला जाऊ, मग काय होतं एकही व्यवस्थित होत नाही.
राईट.
सो फर्स्ट चिन्हांची जादू काय ती समजून घ्या, ती तुमच्यावर जास्तीत जास्त चिन्ह वापरा आणि मग तुमच्यामध्येच तुम्हाला जाणवेल की तुमच्या एनर्जी लेवल्स खूप छान वाढत आहेत. आणि जसं स्नेहल तू मला म्हटलीस की ताई मला कळालं पण नाही आणि माझ्या ह्याच्यातले ब्लॉकेजेस मला निघून गेल्यासारखे सगळे वाटत आहेत आणि I am feeling fresh. जसं तुला हा 21 दिवस झाल्यानंतरचा हा तुझा अनुभव आहे, तसं तुला 21 डेज नंतर तुला खूप छान वाटणार आहे, हे गॅरंटेड मी सांगू शकते.
राईट. अनुभव.
आता चिबॉल म्हणजे काय आहे, तर थोडक्यात थोडीशी मी तुम्हाला अंदाज देऊन ठेवते, कारण सगळ्यांचं झालेलं आहे. जसं मधुरा इथे जॉईन झालेली आहे, संदीप आहेत, मास्टर स्नेहल पण आहे, स्वाती पण आहे, ऋतुजा. तर मी तुम्हाला सांगते की चिबॉल कसा करायचा आहे. चिबॉल म्हणजेच तुमचा विशबॉक्स आहे. थोडक्यात तुम्ही वैश्विक शक्तीचा बॉल तयार करता. तर वैश्विक शक्तीचा बॉल तयार करण्यासाठी तुम्हाला एकमेकांवर दोन्ही हात चोळायचे. एकमेकांवर हात, तुम्ही आधी नेहमीची रेकीची प्रार्थना करायची आहे. रेखीची प्रार्थना करून तुम्ही वैश्विक शक्तीला सांगायचं आहे की माझ्याद्वारे माझ्या घरातल्या लोकांना रेकी मिळू दे. आणि समजा ती घरातली लोकं आपल्या म्हणजे घरातच असतील किंवा लांब असतील तर आपण हे नाही करू शकत नाही, तर मग ॲफर्मेशनचं पाणी तयार करायचं, म्हणजे पाण्याचा ग्लास भरून ठेवायचा आणि मग तुम्ही त्या पाण्याच्या ग्लासवर रेकीची चिन्ह काढायची आणि मग रेकीची चिन्ह काढून तुम्ही त्या ग्लासवर पाण्यावरच सांगायचं आहे की या वैश्विक शक्तीचा आशीर्वाद माझ्या घरातल्या लोकांना सगळ्यांना मिळू दे आणि सगळ्यांचं कल्याण होऊ दे. आणि मग नंतर तुम्ही एकमेकांवर हात चोळून जेव्हा तुम्ही हात लांब घेता तेव्हा तुम्हाला जाणवेल इथे एक फोर्स. स्नेहल तू पण समजून घे, काही हरकत नाही. 8 दिवसांनी म्हणजे जस्ट परत मी तुझं घेणार आहे, पण आत्ता नुसतं समजून घे. इथे तुम्हाला जाणवेल की खूप मॅग्नेटिक फोर्स तुमच्या दोन्ही हातातनं वाहतोय. तर त्या बॉलला तुम्ही तयार करायचंय असं बॉलच्या स्वरूपात. हा झाला तुमचा ची बॉल. तुमच्या प्रत्येक बोटामधनं इथनं तुम्हाला एनर्जी वाहताना लक्षात येते. हा बॉल केल्यानंतर कल्पनेमधनं, जसं मी आत्ता सांगितलं, आज्ञाचक्रातनं तुम्हाला त्याच्यावर चिन्ह काढायचे. Cho ku rei काढा, मग हॉन्शाझेशोनेन काढा, मग सेहेकी काढा. आणि ते काढल्यानंतर तुम्हाला ज्याच्यासाठी रेकी द्यायची त्या व्यक्तीला त्याच्यामध्ये बघायचं. तुमची आई असू शकते, तुमची जवळची कोणीही व्यक्ती असू शकते, त्याला तुम्ही बघायचंय, किंवा लांब परदेशात असणारे पण कोणी असू शकतात, त्यांना तुम्ही त्या चिबॉलमध्ये बघायचे. आणि मग त्या चिबॉलला आता समजा त्या चिबॉलचा तुम्ही कल्पनेमधनं रंग घ्या. समजा एखाद्याला पोटाचा त्रास असेल तर त्यावेळेस तुमचा रंग कुठला येईल, मास्टर स्वाती सांगेल मला, स्नेहल सांगेल. मास्टर स्नेहल.
लाल. कशाबद्दल म्हटलात? एक सॉरी.
नाही नाही, पोटाचा जर कोणाला प्रॉब्लेम असेल तर
ओके, ऑरेंज कलर
ऑरेंज घ्या. जर पिवळा रंग म्हणजे जर सोलार प्लेक्सस म्हणजे मणिपूर चक्राशी संबंधित जर काही प्रॉब्लेम असेल तर त्या चिबॉलला तुम्ही बघायचे पिवळ्या प्रकाशात, किंवा युटरस संदर्भात किंवा किडनी स्टोन अशा संदर्भात जर काही आजार असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्या चिबॉलला तुम्ही भगवा रंगामध्ये बघवायचे किंवा ऑरेंज कलरमध्ये.
किंवा पिवळा. पिवळा.
आता कोणाला याच्यात पण असू शकतो, म्हणजे प्रत्येक चक्राप्रमाणे त्या चिबॉलचा रंग तुम्ही लक्षात घ्यायचा आहे. कोणाला विशुद्ध चक्र, कोणाला एक्सप्रेस करता येत नसेल तर त्यावेळेस तो चिबॉलचा रंग असेल आकाशी. आणि जर हार्ट चक्र असेल म्हणजे अनाहत चक्र, तर त्यावेळेस तो हिरव्या प्रकाशात बघायचा आहे. कोणी कोणी खूप हळवे असतात तर तो रंग येणार. आणि ज्याचा आत्मविश्वास कमी असतो, निर्णय क्षमता कमी असते, तर त्यावेळेस येणार लाल रंग. म्हणजे लाल रंगामध्ये पूर्ण चिबॉलला बघायचे. आणि नंतर आहे मग तुमचं आज्ञाचक्र. मग आज्ञाचक्राचा रंग आहे गर्द निळा. ज्यांना सतत स्वप्न पडत असतात किंवा भविष्याबद्दल सतत चिंता करत असतात तर त्यावेळेस तो चिबॉल बघायचा आहे गर्द निळ्या प्रकाशामध्ये. आणि जांभळा प्रकाश ज्याला डोकं दुखत असतात किंवा जे डोक्याने सतत काम करत असतात कॉम्प्युटरवर वगैरे, आणि मग at the end of the day खूप थकून जातात, तर अशा वेळेस तुम्ही जे आता कॉम्प्युटरमध्ये काम करतात ऋतुजा, तर तुम्हाला कधीकधी तुम्ही खूप एक्झॉस्ट होता संध्याकाळी, तर त्यावेळेस तुम्ही स्वतःचा चिबॉल सकाळीच करायचा, जांभळ्या प्रकाशात त्याला बघायचा आणि कल्पना करायची की तुझ्या सहस्त्रहार चक्राला तू रेकी देते आणि चिन्ह काढून तुम्ही रेकी द्यायची. त्या चिबॉलला प्रोग्रामिंग करायचं आहे. कोणाला दुसऱ्यासाठी तुम्ही देत असाल, मधुरा तुझ्या लेकीसाठी वगैरे, माईक ऑफ आहे तुझा मधुरा, एक मिनिट थांब, मी तुला अनम्यूट करते, थांब मधुरा. नाही, तुझंच करावं लागेल तुला अनम्यूट. तर मी सांगते फक्त की आपल्या जवळच्या लोकांना कोणालाही पाठवायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही प्रोग्रामिंग करा. समजा 4 दिवसांनी कोणाला काहीतरी प्रोग्राम आहे कोणाचा, त्या 4 दिवसाकरता तुम्ही प्रोग्रामिंग करायचं चिबॉलला की 4 दिवस 5व्या दिवसापर्यंत त्याला त्या वैश्विक शक्तीचा आशीर्वाद मिळत राहू दे. आणि असं करून तुम्ही चिबॉलला रेकी द्यायची 5 मिनिटं.
5 मिनटं रेकी देऊन झाल्यानंतर तुम्ही त्या चिबॉलला कव्हर करायचं, बंद करायचं. ओम त्रिशूल स्वस्तिकमध्ये चिबॉलला बघायचं, परत कव्हर करायचं, बंद करायचं. परत तुमचा Cho ku rei काढायचा आहे क्लॉकवाईज, तो काढून तुम्ही चिबॉलला ठेवायचं आहे ब्रह्मांडात म्हणजे युनिवर्समध्ये. त्या चिबॉलला ठेवल्यानंतर तुम्ही काढायचं आहे राकूचं चिन्ह, म्हणजे तुम्ही भावनिकदृष्ट्या कोणाशी कनेक्ट होता म्हणून एक तर तुमच्या लोकांसाठी तुम्ही करत असता तेव्हा पण आपण कनेक्ट होतो, कोणा दुसऱ्यांसाठी करत असेल तरी आपण कनेक्ट होतो. तर नंतर आपण काढायचं आहे राकूचं चिन्ह आणि समजा पाण्याचा ग्लास भरून घेतलेला असेल तर त्या पाण्यावर तुम्ही काढायचं आहे ओम काढायचं, बीजाक्षर काढायचं. समजा डोक्याच्या रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर तिथे ओम आलं पाहिजे. समजा मूलाधार चक्राच्या रिलेटेड असेल तर त्याच्यावर ग्लासच्या पाण्यावर तुमचं लम आलं पाहिजे. त्या त्याप्रमाणे बीजाक्षर तिथे आले पाहिजे. आणि मग ते काढून झाल्यानंतर ग्लासवर पण तुम्ही Cho ku rei काढायचं क्लॉकवाईज आणि मग तुम्ही राकू काढायचा. आणि मग कॉर्ड कटिंग आपण करतो, 2 बोटं अशी घ्यायची आहेत आणि हे कट करायचे, कट कट कट. हे आहे कॉर्ड कटिंग. हे कॉर्ड कटिंग झाल्यानंतर हा चिबॉल तुम्ही आता ठेवलेला आहे ब्रह्मांडात आणि रोज न चुकता त्या व्यक्तीला रेकी पाठवायची. रोज तो चिबॉल कल्पनेतनं आला पाहिजे तुमचा, चिन्ह सगळी बघायची आहेत, चिन्ह काढायची आहेत. आणि तुम्ही त्या व्यक्तीसाठी जर काही ॲफर्मेशन्स ठेवले असेल, जसं कोणाचा अभ्यास असतो, कोणाचं काय, तर त्या छान अभ्यास करत आहे, या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद त्याला किंवा तिला मिळत आहे आणि अभ्यास व्यवस्थित सुरू आहे, असं म्हणून त्या चिबॉलला तुम्ही ॲटलिस्ट रोज 5 मिनटं रेकी द्यायची. तो चिबॉल जसं प्रोसिजर आहे तसंच परत ब्रह्मांडात ठेवायचा, सुरक्षा कवचमध्ये चिबॉलला बघायचं आणि रोज हे न चुकता तेवढे 5 दिवस तुमच्याकडनं रेकी गेली पाहिजे. आणि जर तुम्ही brhma muhurat आला उठून स्वतः रेकी घेतली आणि दुसऱ्यांना दिली तर ती जास्त इफेक्टिव्ह आहे. म्हणून सगळ्यांनी प्रॅक्टिस करा brhma muhurat आवर उठण्याची. जर तुम्हाला तुमच्या लोकांसाठी करायचं असेल, तुमच्या घरातल्या लोकांसाठी, कोणासाठी, मुलासाठी, मुलीसाठी, तर तुम्हाला सकाळी उठून जर तुम्ही केलं तर ते जास्त इफेक्टिव्ह होतात. म्हणजे ती वैश्विक शक्ती लगेचच काम करते छान.
ओके.
हां मधुरा, तुझा अनम्यूट झालेला आहे, तर नक्की, हां नक्की अनम्यूट, हां नक्की तुम्ही brhma muhurat आला उठण्याची थोडी तरी प्रॅक्टिस करा.
झालं का?
रात्री लवकर झोपा. आणि मला असं वाटतंय की जेव्हा आपल्या लोकांसाठी असतं तेव्हा आपण काहीही करू शकतो.
हो, बरोबर आहे. करते.
हां, तर नक्की सगळ्यांनी करा आणि बघा ती वैश्विक शक्ती नक्कीच ब्लेस करते. येस स्नेहल, विचार.
हा, सॉरी, मी खूप प्रश्न विचारते, पण मला दोन प्रश्न आहेत.
नाही, काही हरकत नाही, बोल.
एक तर सकाळी brhma muhurat आचा वेळ कसा ठरवायचा? म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे brhma muhurat 3:30 3:45च्या वेळचा असतो आतापर्यंत जे काही मी वाचन केलंय त्या संदर्भात. पण तरी त्याच्यात प्रॅक्टिकली काही चेंजेस होत असतील किंवा काही कॅल्क्युलेशन्स असतील तर ते सांग.
आणि दुसरं असं की आता मी जेव्हा आज ब्रह्ममुहूर्ताचं सप्तचक्राचं तुझं ध्यानाचा व्हिडिओ लावून सकाळी केलं 4 वाजता, तर मला माहित नाही, म्हणजे मी आता याच्यात आजच दुसराच दिवस आहे प्रॉबेबली म्हणून असेल, पण रेकी घेत असताना स्वतःसाठी आणि ते सगळे 24 पॉइंट्स आणि हे सगळं करत असताना मला स्वतःबद्दलचे विचार, म्हणजे मला हे करायचंय, मला हे मिळवायचंय, हे जास्त प्रकर्षाने येत आहे, जे की यायला नको असं मला वाटतं. म्हणजे मी दुसऱ्यासाठी जेव्हा एखादी कामना करते किंवा दुसऱ्यासाठी जेव्हा मी एखादी गोष्ट करते तेव्हा त्याचे रिझल्ट जास्त इन्स्टंट असतात, जास्त पॉझिटिव्ह असतात आणि त्या योगे माझं पण हिलिंग होत असतं आणि माझ्याकडे पण ती शक्ती येतच असते. मग हे विचार मी दूर कसे करू किंवा येऊन जाऊ देत आणि मग 21 दिवसानंतर मग पुन्हा विचार करू?
21 दिवस तुझे होऊन जाऊ दे आणि मग तू बघशील की रादर दॅन माझ्यापेक्षा बाबा माझ्याद्वारे मला दुसऱ्यांना ब्लेस करायचं, हे जास्त आपले दृढ व्हायला लागतात निश्चय.
करेक्ट.
रेकी शक्ती आधी काय करते की आधी ती तुमच्यात बदल करते. तुमच्यामध्ये जर काही अडथळे असतील तर ते दूर करण्यासाठी आधी ती मदत करते त्या चिन्हांद्वारे. आणि तुझी कालच अटेनमेंट झाली आहे, त्यामुळे तुला आज जाग आलीच असेल आणि त्यामुळे brhma muhurat आता तू म्हणते तर तुला कधीपासून कधीपर्यंतचा brhma muhurat माहिती आहे?
हो,
3:30 आहे, पण कितीपर्यंत?
मला साधारण 3:45 ते 4:30 असा तो माहिती आहे. म्हणजे असा हा परफेक्ट टाइम आहे असं मी 1-2 ठिकाणी वाचलंय, पण मला माहित नाही एक्झॅक्टली, कारण मी कधी केलेलं नाही. मी जास्तीत जास्त लवकर म्हणजे 4:45 ला उठते.
त्याच्यामध्ये कोणी सांगतात 3:30 ते 5 हा ब्रह्ममुहूर्ताची वेळ आहे. आपल्याकडे पूर्वी आपण ठेवायचो 3:30ला, मग 3:30चं 4 झालं, 4चं 4:30 आणि आता 4:45. कारण कोणी उठतच नाही, त्यामुळे आपण हळूहळू करत ते 4:45 आणि ॲटलिस्ट काही नाही तर ते 15 मिनटं तरी बाबा सगळ्यांना मिळू दे ब्लेसिंग. आणि जसं आपण म्हणतो की सकाळी उठून एखादी जर गोष्ट चांगली केली तर ती नक्कीच होते. आता आपण एवढ्या वर्षापासून आपण करतो आहे तर ते 4:45ला करून पण meditation बऱ्याच लोकांच्या बऱ्याच गोष्टी साध्य झालेल्या आहेत. तर म्हणून काही नाही तर तुम्ही निदान 4:45ला उठण्याची तरी सवय लावा. 4:45ला उठून तुम्हाला फक्त ऑन करून बसायचं आहे, not exactly की तुम्ही आंघोळ करूनच बसायला पाहिजे किंवा काय. तर असे आहेत रेकी पॉवर सिम्बॉलचं महत्त्व, म्हणजे तुम्हाला मी आत्ता समजावून सांगितलं. power symbol सगळ्यांनी काढायचा आहे आणि मग तुम्ही बघा की त्याचे इफेक्ट किती होत आहेत. म्हणजे तुम्हाला जाणवतील की खूपच चेंजेस व्हायला लागलेले आहेत. तुमचं रात्री झोपताना तुम्ही विचार करा की नकारात्मक जे काही विचार होते त्याची तीव्रता तुमची कमी व्हायला लागते. तर आजपासून सगळ्यांनी एक होमवर्क करा. आजपासून रोज चेक करायचे की अरे रात्री झोपताना मला आज दिवसभरात काय काय झालं, आणि जे अगोदर आधीसारखे तुमचे म्हणजे रेकी लेवल 2 होण्या अगोदर आणि झाल्यानंतरचे तुमचे विचार कसे बदलले ते तुम्ही आवर्जून बघा.
आणि मग मला सांगा. आजपासून 21 दिवस सगळ्यांनी ऑब्झर्व करायचे. जसं ऋतुजा तुझे झालेले आहेत तर तुला नक्कीच जाणवत असतील ते इफेक्ट.
मी थोडं सांगू का म्हणजे मला काय?
हो सांग.
हा, रेकी लेवल 1 नंतरच मला ना थोडंसं, म्हणजे मी ना खूप हायपर आहे, चिडकी आहे मी आणि खूप विचार करते, अतिविचार करते. सो माझ्यात असा बदल झालाय की मी ना आधीपेक्षा, म्हणजे मी नाही छोट्या छोट्या गोष्टीवर मी नाही चिडत. हा एक बदल झालाय माझ्या. आणि खूप मनाला लावून घ्यायची मी ते पण नाही, आता नाही होत आहे, जे होईल ते होईल असं असं झालंय माझं. सो हा मला एक फरक दिसतोय स्वतःमध्ये.
Very good. असे हे चेंजेस व्हायला लागतात. स्नेहलने पण मला कालच सांगितलं की तिच्यामध्ये खूप बदल व्हायला लागलेले आहेत आणि हेच वैश्विक शक्ती काम करते. फक्त आपल्याला तो फरक आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर हे आहे पॉवर सिम्बॉलबद्दलची ही माहिती.
रेखाताई,
हां बोल.
सॉरी, आपले हे जे तू आता चिन्ह सांगितलेत मला काल, तर त्या चिन्हातल्या रेषांचं काही महत्व आहे का स्पेसिफिक? का नाही असं?
स्ट्रोक्सचं महत्त्व आहे, नक्कीच आहे.
म्हणजे काही अर्थ आहेत का त्याला, असं मला विचारायचं.
आहेत त्याच्यामध्ये
म्हणजे जसं आता ते मोठं चिन्ह आपण काढतो, मला नाव पाठ नाहीये.
हॉन्शा झेशोने,
हा, तर त्याच्यामध्ये खूप सारे स्ट्रोक्स आहेत आणि खूप सारे लाईन्स आहेत आणि खूप सारे आकार तयार होतात.
जॅपनीज कांजी,
हा, तर मग ती काही लँग्वेज आहे, त्या तो काही शब्द आहे की असा काही त्याला अर्थ आहे त्या रेषांना, की ते तसेच का काढले गेले पाहिजे?
पीस Peace peace.
अच्छा,
हे बुद्धिस्ट चांटमधनं आलेले आहेत. ते बुद्धिस्ट चांटमधनं त्यांना जे दिसले त्या याच्यातनं ते बाहेर आलेली आहेत चिन्ह आणि मग ती आपल्यापर्यंत आलेली आहे.
अच्छा, Okay okay.
हां, आणि उसुईंना जेव्हा 21 दिवस तेव्हा झाले तेव्हा त्यांना ते काही दिसले, तेव्हा एनलाइटमेंट होऊन त्यांना काही दिसले, तेव्हा ते चिन्ह आलेली आहेत. तर अशी ती चिन्ह आपल्या गुरूंकडनं ती आपल्याला आलेली आहेत आणि त्यामुळे त्या गुरूंवर विश्वास ठेवून आपण ती चिन्ह वापरतो. आता पुढच्या चिन्हाकडे
मॅम, ते नंबर बेस तुम्ही जे मला शिकवलं ना, जेशोने कसं करायचं ते.
हां.